स्वामी
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे प्रगामी, अशक्य हि शक्य
नाही झालं?
चालेल.
नाही ना,
लाईव्ह आहे.
मग तिथं वर काय दिसत नाही ना, का चालू आहे?
चालेल.
नमस्ते, तुम्ही बघा बरं, तुम्हाला दिसतंय का?
नक्की लावलाय मोबाईल.
अरे वा.
जिथे स्वामी
नमस्ते मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. येणाऱ्या 21 तारखेला आपल्या सावित्रीबनाचा दुसरा वर्धापन दिन साजरा करत आहोत आपण आणि त्याच्या तयारीच्या दिशेने चाललेली आपली वाटचाल. वातावरण अतिशय संगीतमय झालेलं आहे. खरं तर तोंडावर नुसता हात फिरवला तरी आपला चेहरा टवटवीत दिसतो. त्याच अनुषंगाने या जाणाऱ्या रोडला दुतर्फ दगडी लावून त्याला सुंदररित्या सजवण्याचं काम चालू आहे. सकाळी खरं तर 6लाच हे काम चालू झालेलं आहे आणि त्याला
स्वामी शक्ती जगी जन्म
थोडक्यात स्वामींची आरती लावलेली आहे
घाबरू तू,
आणि जबरदस्त स्पिरिट मिळत आहे.
अशक्य ही शक्य करतील
तुम्ही फक्त कोणत्याही कामाची इच्छा व्यक्त करा आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, यश नक्कीच मिळतं.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
वकील साहेब, मुनी. तर आता आपण आहे ना परवाच्या वृक्षारोपणासाठी जे खड्डे घेतलेले आहेत त्याची क्वांटिटी मोजणार आहोत. झाडं आणि खड्डे याचं गणित जुळलं पाहिजे. त्या अनुषंगाने आता इकडं जर पाहताल तर ही पूर्वी लावलेली झाडं आहेत फॉरेस्ट विभागाने, त्याला उंदीर वासा ना गणेश सर काय
हा, सचिन कुंभारांच्या भाषेत उंदीर वासा.
उंदीर मारी, उंदीर मारी म्हणून या झाडाकडे पाहिलं तर त्यात लिंबही आहेत.
उंदीर मारे. कालच पहिल्यांदा नाव कळालं.
हा, त्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यात पूर्ण पानगळ होती, फक्त सांगाड राहतो, पण झाड मरत नाही. साधी काठी जरी आधाराला उभी केली तर ती तिथं पहिलं झाड जाईल, पण ही काठी फुटतीच. तर अशी ही पहिली झाड आहेत. पहिलं आणि जुनं आणि नवं याचं कॉम्बिनेशन करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. पलीकडं प्लेन जागा पाहताय तुम्ही. सर, त्या ठिकाणी काय नियोजन आहे?
Children play park.
Children play park म्हणजे झाडांबरोबर ज्यावेळेस आपण गप्पा मारला इथं येऊ, तर लहान लेकरांना विरंगुळ्याचं ठिकाण हवं, त्यासाठी चिल्ड्रन प्ले पार्कचं नियोजन आहे. त्याच्यासाठी
म्हणा की श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, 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 श्री
हां,
हा दुसरा वर्धापन दिन.
ओके, हां,
श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मनायक परब्रह्म भगवान स्वामी महाराज. आज खरोखरच की आज सुखद दिवस म्हटला पाहिजे, कारण की आज vatpournima सुद्धा आहे आणि आज पंधरे ग्राम विकास मंचाने जो काय उपक्रम राबवलेला आहे आणि राबवत आहेत, खरोखरच तो एक काय त्याला म्हणून शब्द पण नाही माझ्याजवळ.
मंच
त्यांना खरं हा राबवणं किती उत्कृष्ट आहे, कारण ते काय गरज आहे, काही गरज आहे.
कौतुकास्पद.
योगायोगाने आज आम्ही घरचे वृक्ष आमचे काय होते औदुंबर वगैरे, ते सुद्धा आम्ही ते त्यांना सहकार्य करतोय आणि असं वाटतं की हे सहकार्य आम्ही असं पुढे चालू ठेवणार आहे. आणि तसंच माऊलींचा आमचा एक स्वामी समर्थ केंद्र, पंधरे केंद्र, यातून माऊलींचा 1 कोटी वृक्ष रोपणाचा जो संकल्प होतो त्यात हे छोटं सहकार्य असं सगळ्यांनी एकत्र येऊन हे सहकार्य राबवावं, ज्याने पुढे भविष्यात पाण्याचा प्रश्न मिटून जाईल आणि पर्जन्याची कृपा आपल्यावर राहील.
वडा वडा अजून माती फुलवडा माती.
घरी ज्याच्यात तुम्ही देव पावला, ज्या देव पाहिला ती आता मातीशी एकरूप झालाय, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय सर.
हां,
आणि हा उपक्रम असाच राबवावा ही माझी सदिच्छा. आणि माऊलींना पण की माऊलींनी जे सांगितलेलं आहे त्याच्यातून आम्ही काही छोटंसं आमच्याकडून सहकार्य होत आहे, खारीचा वाटा म्हणलं तर चालेल.
खारीचा वाटा हे तो आबाळा एवढा आहे, पण
हो, इथून पुढे आम्ही आज 4-5 झाडं लावलेत, आम्ही पुढे अजून जास्त करू, जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करू आणि जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न
त्यातून त्यात सामायिक करण्याचा प्रयत्न करता.
करू. श्री स्वामी समर्थ.
ओके, धन्यवाद.